सशाचे कान झालेत लांब. पांढरा पांढरा ससा देवळाजवळ राहायचा. हरणांच्या रथातून फिरायचा. इवल्या उवल्या कानांचा आणि गुंजासारख्या डोळ्यांचा. एकदा देवाने सशाला बोलावले आणि त्याला काम सांगितले. नारद बसले आहेत बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. सशाने ऐकले. नारळ पडले आहेत बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. ससा धांडरट फार, ससा धांडरट फार. ससा खूप जोरात पळाला आणि एकदाचा बागेत आला. नारळ तर झाडाला, ते लागायचे कसे हाताला? नारळ काही पडेना, झाडावर चढता येईना. ससा बसला रडत, देव आला बागेत. देवाने विचारले, ससोराव ससेराव, का रडताय? नारळाच्या झाडाआड का दडताय? ससा म्हणाला, नारळ काही पडेना, झाडावर चढता येईना, नारळ आणू कसा? देव म्हणाला, मी बोलावले नारदाला आणि तू ऐकलेस नारळाला. ऐकत नाहीस नीट थांब, कान तुझे करतो लांब. देवाने ओढले सशाचे कान, तेव्हापासून ते झालेत लांब. <laughs> धांडरट ससोबाची ही कविता, ही कथा. ससोबाची ही कथा तुम्हाला, ही कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.